नमस्कार मित्रांनो, मी आहे केशव सावंत. शेती अनुभवाची या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण गोल्डन सीताफळ या बागेची विरळणीविषयी माहिती आज आपण देणार आहोत. तर मित्रांनो, विरळणी केव्हा केली पाहिजे हे काही शेतकऱ्यांना माहीत नसतं. तर मित्रांनो, आज आपण खानापूर तालुका जाधव वस्ती या ठिकाणी अभिजित साहेबांच्या बागेमध्ये आज आपण आलेलो आहोत. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेस विरळणी करतो त्यावेळेस काही शेतकऱ्यांना माहीत नसतं की विरळणी म्हणजे काय. तर छाटणी काही काही वेळेस काय होतं, शेतकऱ्याकडे ती अनुभविक लेबल न मिळाल्यामुळे छाटणी ही चुकीची होते आणि छाटणी चुकीची झाल्यामुळे जास्त फांद्या होतात आणि गर्दी झाल्यामुळे जी मिलीबागसारखा जे आजार असतात असे भरपूर बागेमध्ये दिसून येतात. आणि ज्यावेळेस या औषधही बागेला पाहिजे तशी बसत नाहीत आणि त्यामुळे काय होतं, मलीबागसारखे भरपूर आजार होतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान होतं. त्यासाठी मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या बागेची हार्वेस्टिंग होते, हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण पाणी बंद करायच्या अगोदर त्या बागेची विरळणी करून घेणं गरजेचं आहे. कारण विरळणी केल्यानंतर ज्या फांद्या आपल्या पाणी बंद करायच्या अगोदर ज्या हिरवीगार बाग असते तशीच बाग राहते आणि ज्यावेळेस विरळणी होते त्यावेळेला आपल्याला समजतं की ज्या बागेत आता सध्या ज्या फांद्या आहेत ह्या सगळ्या फांद्या आपल्याला फळ देणाऱ्या फांद्या आहेत. तर छाटणी करण्यावेळेस जर आपण या बागेची विरळणी केली तर जे आपण आता ज्या फांद्या काढलेत ह्या फांद्या नंतर निघतात आणि ज्या बागेला जी टोरेज मिळायची असते ही टोरेज त्यानंतर मिळत नाही. त्या अगोदर जर आपण छाटणी करायच्या अगोदर जर आत्ता विरळणी केली तर राहिलेल्या फांद्या आहेत आणि ज्या फांद्याला टोरेज तयार राहते आणि ऊन मिळाल्यानंतर जी फांदी नाजूक आहे ही फांदीची सुद्धा ऊन मिळाल्यानंतर ती फांदी गर्भधारणाला तयार होते आणि गर्भधारणेला तयार झाल्यामुळं विरळणी केल्यामुळे भरपूर सेटिंग होतं आणि जी सेटिंग होतं त्याची ही क्वालिटी चांगल्या पद्धतीने तयार होते. त्यासाठी मित्रांनो, फळ गेल्या आपलं हार्वेस्टिंग झाल्यानंतर आपण त्या बागेची पाणी बंद करायच्या अगोदर त्या बागेची विरळणी करून घेणं गरजेचं आहे. विरळणी करून घेतल्यानंतर कमीत कमी 50% हा फायदा शेतकऱ्यांना मिळतो. तर मित्रांनो, तुमच्याही बागेची विरळणी करायची असेल तर खाली नंबर दिलेला आहे.
जगताप, जाधववाडी येथे माझी सीताफळीची बाग आहे, 3-3.5 एकर आहे. मला एक आवड म्हणून मी फळबाग केलेली आहे. तर ह्यावेळी पहिल्यांदाच बाग धरलेली होती, माल थोडासा कमी होता. घोटीचे जे पोलीस पाटील आहेत त्यांची बागाची विरणी केलेली, यांनी विरणी केलेली होती, ती मी बघितली, मला जरा ती आवडली, त्याच्यामुळे मी पण यावर्षी करून घेतलेली आहे.
धन्यवाद.